परंतु 2.5 वर्ष पहिले भाजप घेणार होतं आणि 2.5 वर्ष शिवसेनेला देणार होतं. परंतु आज त्यांना युती करायचीच नव्हती, त्यांना भाजपबरोबर जायचंच नव्हतं, म्हणून त्यांनी आम्हाला पहिले 2.5 वर्ष द्या, नसता आम्ही तुमच्याबरोबर येणार नाही अशी भूमिका घेतली. शेवटच्या क्षणाला भाजपने तेही मान्य केलं की आम्ही तुम्हाला 2.5 वर्ष पहिले देतोय. याबाबत उद्धव ठाकरे साहेबांनी शपथ घेऊन सांगावी, त्यांनी तुम्हाला ऑफर केली होती का नव्हती. परंतु आता त्यांच्याबरोबर जायचंच नाही, एकनाथ तू लागलं तर बोल पण मी जाणार नाही, हा अट्टहास यासाठी केला होता की sharad pawar आंनी यांना 5 वर्ष मुख्यमंत्री पदाचा ऑफर दिली होती. मग 2.5 वर्षापेक्षा 5 वर्ष मुख्यमंत्री पद आणि अनेक मंत्रिपद आपल्याला मिळत आहेत या लालसेपोटी यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसची घरोबा केला होता. हे जे ठासून बोलतायत परंतु हे स्वतःच सत्तेसाठी लाचार झालेले त्यावेळेला आम्ही पाहिलेलं आहे. प्रश्न जर नीतिमत्तेचा असेल तर हे त्यांनी सांगावं, शपथपूर्वक सांगावं. परंतु या सभेमध्ये पूर्ण त्या काळातल्या विधानसभेच्या प्रचार सभेमध्ये कुठेही याचा उल्लेख उद्धव ठाकरे साहेबांनी का केला नाही हा माझा प्रश्न आहे. परंतु आपलं जे आपल्यावर आलेलं गंडांतर ते दुसऱ्यावर ढकलायचा प्रयत्न त्यांनी केविलवाना प्रयत्न कालच्या सभेत केलेला आहे.